मी शुभांगी बारब्दे, आरोग्य सेविका, उपकेंद्र आसेगाव बाजार. आज आमच्या इथे अडल्ट BCG Vaccinationचा जो कॅम्प आहे, हा कॅम्प यशस्वी होण्यासाठी आम्ही जवळपास 8 दिवस जिथे जिथे लाभार्थ्याची यादी आहे आणि पात्र लाभार्थी आहेत तिथे तिथे आम्ही प्रत्येक घरामध्ये व्हिजिट केलेली आहे की प्रत्येकाला समजून सांगितलेलं आहे. तर सुरुवातीला लोकांची धारणा अशी होती किंवा कोविडसारखं या लसीमुळे ताप येईल काय, किंवा बऱ्याचशा शंका ज्या मनामध्ये होत्या, तर यामध्ये सर्वच आम्ही टीम, आशा वर्कर, CHO, MPW, MO madam यांनीसुद्धा वारंवार म्हणजे वार्डमध्ये भेटी दिल्या आणि लाभार्थ्यांना सांगितलं की BCG ही लस आपण झिरो म्हणजे जन्मता बालकाला देतो, तर या लसीमुळे कुठली ताप येणार नाही, तुम्हाला गाठ येणार नाही, याची संपूर्ण म्हणजे कल्पना आम्ही वार्डात दिलेली आहे. आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणे यशस्वी व्हावा म्हणून आमच्या इथचे जिल्हा परिषद सदस्य यांनीसुद्धा खूप मेहनत घेतली. स्वतः लोकांना त्यांनी प्रोत्साहित केलं, बोलवून आणलं की तुम्ही बा वॅक्सिनेशनसाठी चला, आणि खूप म्हणजे एक चांगलं सहकार्य त्यांनी आम्हाला दिलं.
सुरुवातीला लोकांनी जसा आम्हाला नकार दिला होता, परंतु मग आम्ही त्यांना होम व्हिजिट दिला, त्यांना व्यवस्थित त्या वॅक्सिनबद्दल माहिती दिली, समजून सांगितलं की जी आपण जन्मता बाळांना देतो तीच वॅक्सिन ही आहे. पण आता ही 60 वर्षाच्या वरचे जे लोक झालेले आहेत हे त्यांच्या जन्माच्या वेळेस नव्हते, त्याच्यामुळे आपण त्यांना आता कव्हर करत आहे असं समजून सांगितल्यानंतर आता आज ॲक्च्युअल की कॅम्पमध्ये आम्हाला एवढा चांगला प्रतिसाद भेटत आहे की आम्हाला त्या एवढ्या चांगल्या प्रतिसादाची आधी अपेक्षाही नव्हती. तर हा 100% सक्सेस तर होईलच कॅम्प आणि याच्यानंतरही आम्ही 100% प्रयत्न करू.